X P X P X P.
Una gatita que le gusta el mambo.
अरे भावा थांब थांब, तुला देखील अशा प्रकारे व्हिडिओ जबरदस्त बनवायचे आपल्या चॅनलला पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब कर, कारण का या चॅनलमध्ये ट्रेंडिंग टॉपिकचे अशा प्रकारे व्हिडिओ येतील. एंडपर्यंत व्हिडिओ बघ, लगेच समजून जाईल. ओके. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाची यूट्यूब चॅनलमध्ये. ते नाव Trending Ajay Creation. मित्रांनो आजचा व्हिडिओ जबरदस्त केलं आहे. आजचा व्हिडिओ याचे Capcut Pro ॲप्लिकेशनमध्ये बनवले. अजूनही माहीत नसेल Capcut Pro application कुठून मिळेल तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करायचं. आपण Capcut Pro application pin करून ठेवलेलं आहे, न्यू व्हर्जन. ओके, ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि कुठल्याही प्ले स्टोअरहून सुपर पेन डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि आजचा इथे व्हिडिओ आहे ते कंप्लीट एंडपर्यंत बघा, तुम्हाला बनवायचा असेल तर. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या इंस्टाग्रामला सपोर्ट द्यायचं सपोर्ट द्या. ओके, फॉलो देखील करा आणि स्टोरी मेन्शन करा. ओके, आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. जस्ट Capcut Pro application मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. आता बघू शकता मी माझा प्रोजेक्ट ओपन करून घेणार आहे. आता तुम्हाला माहीत असेल फोटो वगैरे कसं ॲड करतात. ओके, तर काय करायचं, सर्वात सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आपले फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, ॲड केल्यानंतर मी तुम्हाला प्रोसेस सर्व सांगणार आहे, एंडपर्यंत बघा. ओके, अजूनही लाईक केल्यानंतर करून टाका. ओके, आता बघूया सॉन्ग तुम्ही ॲड केल्यानंतर सॉन्ग तुम्ही ॲड केल्यानंतर काय, सॉन्गला आपण बीट द्यायची. तो कशा प्रकारे सर्वात सॉन्गवरती क्लिक करायचं. ओके, केल्यानंतर तुम्हाला तो बीट नावाचा ऑप्शन भेटेल. ओके, वही एक आणि पेन एक मित्रांनो घेऊन घ्या किंवा स्क्रीन रेकॉर्ड करू शकता. ओके, तर काय करायचं, आता बीट बघू शकता कुठं कुठं द्यायचे, बरोबर आहे. तिथं झिरो पॉईंट इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, इथं दहा फे दिसत असेल, तिथं बीट द्यायची आहे अशा प्रकारे. ओके, आता मी काढतो आणि देतो, तुम्ही चढ चढ आहे तिथं देऊ शकता. ओके, परत नाही तर इथं द्यायचे, अशा प्रकारे द्यायचे. ओके, तर परत न द्यायचे आहे, बघू शकता एक सेकंदावर. परत नाही यायचं आहे मित्रांनो, एक सेकंदात पुढं द्यायचे आहे. ओके, परत नाही तर दोन सेकंदावर यायचे आहे, सॉरी एक सेकंद यायचे तिथंच. ओके, परत नाही तर दोन सेकंदावर द्यायचे, परत नाही ते दोन सेकंदावर पुढं अशा परत चढ तुम्ही इथं देऊ द्यायचे आहेत. ओके, चढ दिल्यानंतर इथं तुम्हाला आता बघू शकता इथं मोठे बीट दिसतील. ओके, इथं द्यायचे तीन सेकंदावर, परत नाही यायचं चार सहा सेकंदावर इथं हे करायचे. ओके, परत नाही यायचं आहे नऊ सेकंदावर द्यायचे. ओके, नऊ सेकंदावर दिल्यानंतर बघू शकता परत बारा सेकंद सॉरी तेरा बारा तेरा सेकंद द्यायचे. परत नाही तर पंधरा सेकंदावर यायचे, पंधरा सेकंदावर द्यायचे. दिल्यानंतर परत सोळा सेकंदावर द्यायचे, परत सतरा सेकंदावर द्यायचे, छोटे बीट आहे. ओके, परत अठरा सेकंदावर द्यायचे, परत वीस सेकंद द्यायचे.
ओके, दिल्यानंतर बघू शकता परत न्यायचे बार बावीस पॉईंट सॉरी बावीस सेकंद द्यायचे, परत नाही तर तेवीस चोवीस अशा परत देत देत जायचं आहे इथंवर. ओके, दिल्यानंतर काय करायचं आहे आता तुम्हाला इथं तुम्हाला काय करायचं आहे, आता आपण बीट लावले पिवळे. ओके, त्या आपले फोटो लास्टपर्यंत सर्वात ओढून घ्यायचं आहे आणि जेवढे आपली बीट इथं आहे तिथं क्लिक करायचं आणि इथं फोटोला पेस्ट करून घ्यायचं. मी ऑलरेडी आपले बीटनुसार पेस्ट करून घेतले आहेत. ओके, तर केल्यानंतर आता इथून पुढे बघू शकता आता आपण केलेलं आहे. आपण बॅक इथं घ्यायचे आहे, अशा प्रकारे आपले इंटरनेट चालू करून द्यायचं आहे, सुपर पिन कनेक्ट करून घ्यायचं आहे. मी सुपर पिन कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर मित्रांनो मी इथे सुपर पिन कनेक्ट करून घेतलेलं आहे. आता तुम्ही इंटरनेट चाल चांगलं कुठं आहे तिथं बसा. ओके, आणि कनेक्ट क एरर करा येत नसेल तर तुम्हाला मला कमेंट करा, आपण डिटेलमध्ये व्हिडिओ आणूया. आणि एरर येते चार पाच वेळेला, तुम्ही ही क्लोज करून बघा. आता CapCut pro application open करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. ओके, तर हा मित्रांनो तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही काय करायचं आहे, एकवीस अशावर बॅक यायचं आहे दुसरं आपलं. ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला काय आता प्रॉब्लेम तुम्ही डाउनलोडचा म्हणजे प्ले स्टोअरला कॅपकट दाखवते त्याचं काय ते खरं नाही. ओके, तुम्ही काय करा प्रॉब्लेमला असं फक्त क्लोज करायचं आहे सर्व सर्व क्लोज केल्यानंतर आपले इंटरनेट फक्त बंद करा, सीपीआर पिन तुम्ही बंद करू नका. ओके, तर केल्यानंतर हा प्रोजेक्ट आपण ओपल ओपन करून घ्या. आता मी तुम्हाला जे जे इफेक्ट स्क्रीनवरती दाखवेन ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. सर्वात आधी एक नंबरच्या फोटोवरती यायचं आहे, आपण ॲनिमेशन आता बघणार आहोत. ओके, तर एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, ते ॲनिमेशनवरती जायचं आहे. ॲनिमेशनवर गेल्यानंतर इंच ऑप्शनवरला फिलिन हा इफेक्ट लावायचा आहे, इथे सोडायचा आहे. ओके, परत यायचं इथं पुढं दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती यायचे, रॉक वर्टिकलच्या हा इकडं आहे बघा, हा वर्टिकल लावायचा आहे. ओके, लावल्यानंतर परत इथे यायचं आहे, इथं रॉक वर्टिकल लावायचे, एक रॉक वर्टिकल लावायचं आणि रॉक त्याच्यात दोन नंबरचा इफेक्ट लावायचा आहे. ओके, तर बघतो मी अशा प्रकारे कुठं वर लावलेला आहे इथं वर. ओके, तर मोठा इमेज इथं वर लावलेला आहे. ओके, तुम्ही तिथं वर हा दोन्ही इफेक्ट एकाड एकाड लावून घ्या आणि परत यायचं पुढं, पुढं आल्यानंतर इथं ॲनिमेशनवरती जायचं आहे. सॉरी, इथं इफेक्ट नाही हा फोटोला. ओके, थोडा इश्यू आलेला आहे बघू. लावल्यानंतर काय करायचं, दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं, इथं ॲनिमेशनवरती जायचं आहे. सॉरी, इथं देखील इफेक्ट नाही मित्रांनो. ओके, तर मी क्लिअर चॅट मारलेलं आहे Alight motion सॉरी आपल्या कॅपकट ॲप्लिकेशन तुम्हाला माहीत असेल क्लिअर चॅट कसं मारायचं, हिला देखील इफेक्ट नाही. क्लिअर डाटा फक्त करू नका. ओके, क्लिअर चॅट तेवढं करा. ओके, थोडा इश्यू आणखीन एकदा येते मला वाटतोय. हे तीन इमेज सोडा. ओके, त्याला आपण सोडलेलं आहे. इथं हा छोट्या इमेजला नक्की इफेक्ट असणार आहे. बघू शकता परत एकदा इश्यू आलेला आहे आपल्याला. ओके मित्रांनो, आता मी नेटच बंद करून ठेवलेलं आहे. ओके, कारण का एरर मला यायला लागल्या, तुम्हाला आलं तर सांगा. ओके, तर हा दोन नंबर फोटो की ॲनिमेशनवर झूम होऊन इफेक्ट लावून टाका. लावल्यानंतर बघू शकता छोटा एक इमेज राहिलेला आहे, त्याला दुसरा इमेज इफेक्ट आहे. ओके, सॉरी, त्याला रॉक वर्टिकलच इफेक्ट लावायचा आहे. द इकडे बघू शकता दोन नंबरला आहे. परत नाही ते देखील तोच इफेक्ट लावायचा आहे. ओके, लावल्यानंतर काय करायचं आहे, परत नाही पुढं पुढं आल्यानंतर इथं रॉक वर्टिकल परत न्यायचं आहे rock vertical. Okay, rock vertical rock vertical कुठवर लावायचं बघू शकता. लास्ट तीन सोडा. ओके, तीन ही तीन सोडायचे आहेत. तिसऱ्याला बघू शकता, तिसऱ्याला त्या दोन नंबरचा इफेक्ट तो तोच लावायचा. ओके, त्याच्या अलीकडचा. ओके, झूम वनच्या इकडचा. ओके, तर लावल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. झाल्यानंतर आपण काय करायचं, व्हिडिओ इफेक्ट बघूया. व्हिडिओ इफेक्ट बघण्यासाठी काय करायचं आहे, सॉरी व्हिडिओ इफेक्ट कुठे गायब झालं काय? ओके, तर पटापट मित्रांनो मी इफेक्टची नावे दाखवीन, आता काय सांगणार नाही. फक्त इथं काय करायचं आहे, ते इफेक्ट आपण लावायचे. इथं रिप्लेस वरती क्लिक करायचं, इथं तुम्हाला सेक इफेक्ट भेटून जाईल. ओके, ती लावून घ्या. लावून घेतल्यानंतर इथं बरोबर ठेवा. परत नाही दुसरा इफेक्ट रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. लवच्या इकडं हा एक नंबरचा इफेक्ट आहे, स्क्रीनवरती दाखवायला पटापट तुम्ही ॲड करून घ्यायची. ओके, तर बॉडी इफेक्टचा आहे हा दुसरा, तो देखील ग्लुंग लँगवरती आहे, भेटेल तुम्हाला. तिथं भेटेल, इथं लाव इथं लावायचं आहे. परत ब्लिंक इफेक्ट देखील आहे मित्रांनो, लावा इथं. लावल्यानंतर इथं वाढवा, कारण काही एरर याची शक्यता जास्त आहे मला इथं. ओके, कारण का व्हिडिओ रेकॉर्ड चौथ्यांदा मी कराली. ओके, इथं देखील तोच टाका ब्लिंक इथं आपण टाकलेला आहे. ओके, तोच टाका इथं थोडं इथं बघू शकता स्टीम आहे. परत नाही पुढे इथं तुम्हाला बॉडी इफेक्ट हा गोईंग लँगवरती तुम्हाला भेटून जाईल मी. ओके, लावल्यानंतर परत नाही दुसरा दुसरा इफेक्टवरती आला तर mirror three effect, mirror three इफेक्टवरती click करायचं. व्हर्टिकल काय असेल ते ठी इथं बरोबर ठेवायचं सेंटरला आहे. सेंटरला ठेवल्यानंतर याची फे फे हे आहे कलर फेदर आहे काय असेल ते इथं बरोबर ठेवा. परत ओकेवर टच करा, इथवर ठेवा. परत न्यायचं आहे मिरर दोन फोटोमध्ये ठेवा मित्रांनो. ओके, परत ना सोडा. परत न्यायचं इथं इथं प्लिस्टी फिंकर इफेक्ट मित्रांनो ॲड करून घ्यायचं इथं. ओके, थोडं पुढे इथं तुम्हाला एक रेज दिसतील. ओके, वीस एकवीस सेकंदावर इथं लावायचे. परत नाही तर इथं देखील इथं देखील ग्लुइंग लँगवरती मेकॅनिकल हा इफेक्ट लावायचा दोन फोटोमध्ये. इथून पुढे दोन दोन फोटोमध्ये इफेक्ट आहेत, समजून घ्या यार. ओके, तर ग्लुइंग लँगवरती हा इफेक्ट लावा. ओके, कारण काय व्हिडिओ रेकॉर्ड मला करायचं आहे काय काय पण करून मित्रांनो. ओके, तर बघू शकता इथं तुम्हाला भेटून जाईल. ओके, ते एरर आहेत दोन दिवसात मित्रांनो सॉल्व करायचं आहे, मी सॉल्व करून देतो तुम्हाला. बटरफ्लाय इफेक्ट आहे इथं लावून घ्या. लावल्यानंतर आता सगळं मित्रांनो झालेलं आहे कंप्लीट. या व्हिडिओवर तर माफ करा. ओके, गडबड झालं तर हायलाईट ठेवायचे आणि इथं एक्सपोर्टवरती क्लिक करून रिझल्ट सेवन्टी टीम आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरी एक्सपोर्टण्यास सुरुवात करायची आहे.